या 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 या.
नमस्कार, मी उमेश पाटील. मित्रांनो, आपण प्युअर गावठीमध्ये काम करतोय आणि असे कुक्कुटपालनाचे व्हिडिओ आपण टाकत जातो, जेणेकरून लोकांना थोडीफार माहिती असते, ती मिळत असते आणि प्रत्येकाचा सेटअप वेगळा असतो, त्याच्यामुळं काय काय नवीन नवीन जुगाड असतात ते माहीत असतात. तर मित्रांनो, आपण आता पुण्यामध्ये कोंढवा या ठिकाणी फार्म चालू केला आहे. आज आपण इथे मोठा पक्षी 500 टाकलेला आहे. तर काय काय नियोजन आहे शेतकऱ्याचं, कसं आहे, एकदम कमी बजेटमध्ये कसं केलं, या सर्व गोष्टी आज आपण जाणून घेणार आहेत. आणि भविष्यामध्ये इथून आपण पिल्लं विक्री किंवा इथे ट्रेनिंग यासारख्या गोष्टी आपण इथे घेणार आहेत. म्हणजे जवळपासचा जो भाग आहे, मी सांगाल तर सातारा, कोल्हापूर इकडची आम्हाला भरपूर अशी मागणी असते, सोलापूरवरून आहे, पंढरपूरवरून मागणी आहे. तर अशा लोकांना इथे येऊन पिल्लं घेणं किंवा इथे ट्रेनिंग घेणं खूप सोपं पडणार आहे. कारण मी राहतो पालघरमध्ये, तिथे भिवंडीच्या आसपास आपण पक्षी देतो किंवा बाकीच्या गोष्टी करतो. तर इकडे आपल्याला ह्या लोकांना खूप असा चांगला फायदा होणार आहे. तर नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद सर. नमस्कार.
नमस्कार पाटील सर.
आज आपण सांगाल तर 24 वर्षाचा तरुण आपण उभा केला इकडे.
बरोबर आहे.
आणि पुण्यामध्ये आपण कोंढवा या ठिकाणी फार्म चालू केलाय.
हा.
तर तुमचं नाव काय?
माझं नाव सौरभ मच्छिंद्र कामठे.
ओके.
मी स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे.
ओके.
आणि सिव्हिल इंजिनियर सोबत सिव्हिलची कामं करता करता डोक्यात विचार असा आला की आपल्याला एक आवड म्हणून काहीतरी करावं. जी आपली जागा आहे त्या ठिकाणी आता आपण उभे आहे तिथे काहीतरी त्या जागेला पण काहीतरी आलं पाहिजे. आणि आवड म्हणून आपण एक कुक्कुटपालन व्यवसाय जे माझे काका 6-7 वर्षापासून करतात ते, त्या काकांचं बघून मग विचार केला की आपण त्या क्षेत्रामध्ये थोडंसं सुरुवात करावी. त्या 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 हिशोबाने आम्ही तुमच्याकडनं ज्यावेळी पिल्लू म्हणजे मोठे मोठे पक्षी 500 खरेदी केले.
मोठा माल. काय आहे की आता मोठा पक्षी घेऊनच तुम्ही का सुरुवात केली?
आपल्याला मोठे पक्षी घेण्यामागचं कारण एकच आहे की आपल्याला ह्याच्यात अंडी उत्पादन करायचे आणि त्या अंडी उत्पादन करून आपल्याला मशीन घेऊन, त्या इन्क्युबेटर मशीन घेऊन त्या पद्धतीने पिल्ल तयार करून आपल्याला तो व्यवसाय वाढवायचा आहे.
अनुभव नाही. ओके.
अंडी विकणं हा व्यवसाय न करता आपण त्याच्यात जेवढं जास्त पिल्ल तयार करून हे करता येईल त्या हिशोबाने आपण हा व्यवसायाचं नियोजन केलेलं आहे.
ओके. तर टोटल आता मी बघतोय एकदम म्हणजे असं कमी लो बजेटमध्ये सगळ्या गोष्टी तुम्ही केल्यात. मी पुढे तुम्हाला शेड वगैरे दाखवणारच आहे, कशा त्यांनी शेड वगैरे केलेत, काय केलेत. तर असा लो बजेटमध्ये करण्याचं कारण काय?
कसं आहे, लो बजेट करण्याचं कारण म्हणजे आता आपण बघतो बरेच लोक शेडसाठी बराच खर्च करतात. तर तो खर्च न करता आपण पक्ष्यांमध्ये खर्च केलेला आहे. का तर शेड पैसे देत नाही, पक्षी आपल्याला पैसे देतात. जेवढे पक्षी जास्त तेवढ्या अंडीचं उत्पादन जास्त. त्याच्यानंतर मग आपण ज्यावेळेस काम करतो त्यावेळेस जे आता शेडचं म्हणजे विषय कसा आहे, हा गावरान पक्षी आहे, याला काय प्रॉपर सगळ्या गोष्टी तो गावाकडची पद्धत जी जुगाडू पद्धत आहे त्या पद्धतीने आपण आपलं शेड तयार केलंय. आणि आपण विचार काय केला की आपण जास्त अंडी उत्पादन करून त्या अंड्याचं ज्यावेळेस आपण पिल्लू तयार करतो तर ते प्रमाण वाढवण्यासाठी ते इन्कम सोर्स आहे आपला. शेड हा इन्कम सोर्स नाही. ठीक आहे, त्यांच्या पुरतं जेवढं नियोजन होतंय आपल्याला, जेवढं त्यांना झाकण्यापुरतं लागतंय तेवढं पुरतं आपण खर्च केलेला आहे.
ओके, आता कंपाऊंडची हाईट तुम्ही साधारण किती ठेवली?
कंपाऊंडची हाईट आम्ही साधारण 9 ते 10 फूट ठेवलेली आहे.
ओके, टोटल हा प्रोजेक्ट जो आपण इथे केलाय हा साधारण किती जागेमध्ये आपण?
आता ही टोटल माझी जागा अर्धा एकर आहे, पण त्याच्यामध्ये आपण 10 गुंठे एंगेज केलेली आहे सध्या.
ओके, 10 गुंठे केली आणि 10 गुंठे अजून आपण पुढे वाढवू शकतो.
त्या 10 गुंठ्यामध्ये 1500 स्क्वेअर फूट आपण शेड साठी घालवलेले आहे, 1,500 ते 2,000. बाकीचं सगळं मुक्त संचारसाठी.
सांगायचं झालं असं तुम्ही म्हणजे उमेश पाटील किंवा Dwit farm यांच्याकडेच कोंबड्या घ्यायचं का ठरवलं की याच्या आधी तुम्ही कुठे चौकशी केली होती की काय केलं होतं?
काका सांगतील.
ह्याच्या करता चौकशी बरेच ठिकाणी फॉर्ममध्ये केली, पण विषय काय झाला माहितीये का?
काढून घ्या ना तिकीट ठेवा. हा, आता हातात ठेवा, हातात ठेवा, असं हातात ठेवा. हा.
त्याच्याकरता खूप चौकशी केली मी. माझं वैयक्तिक आहे ना 10-20 हजार रुपयाचं पेट्रोल घालवलं, पण मला प्रत्येक ठिकाणी गेल्यावर जरा 40-60 दिसू लागलं. त्यामुळं मी काय ते 2 महिने फिरलो, पण मला काय ते पसंत पडाना. मग मला उमेश पाटील भेटली. उमेश पाटलांचा नंबर भेटल्यानंतर मी पाटलांशी कॉन्टॅक्ट केलं. पाटील म्हणलं प्युअर गावरान जर देत असाल तर मी तुमच्याकडे येतो, पण जर मिक्स देत असाल तर मी येणार नाही तुमच्याकडे, कारण मला प्युअर गावरानमध्ये काम करायचे आणि मला प्युअर गावठी पक्षी पाहिजेत रानातला. मला तो ह्याच्यातला पक्षी नकोय पिंजऱ्यातला. त्याच्याकरता मी उमेश पाटलांची गाडी घेतली. तर उमेश पाटील म्हणले तुम्हाला पाहिजे तसं देतो, तुम्ही या माझ्याकडं. मग मी उमेश पाटलांकडे गेलो. त्यांचे जे पक्षी आणि उमेश पाटलांचे जे वागणं आहे की बाबा शेतकऱ्यांना काय पाहिजे आणि कशा करता पाहिजे, जे त्यांचं बोलणं, त्यांची सर्व्हिस, त्यांचं वागणं, ह्याच्यामुळं मी उमेश पाटलांकडे गेलो. मी 4 फॉर्म फिरलोय, पण ते शेटगत शेट राहतोय की इकडं दुसरेच बोलतात, दाखवतात एक, करतात एक, ते आम्हाला नको होतं. म्हणून आम्ही उमेश पाटलांची गाडी घेतली. उमेश पाटील हे नवनिर्वाचित आहेत, त्यांचं काय असं वय झालं नाही, पण त्यांनी जे आम्हाला दिलं ते आमच्या बुद्धीला पडलं, म्हणून आम्ही उमेश पाटलांकडे गेलो.
ओके,
पहिली गोष्ट एकच आहे की ज्या वेळेस आम्ही गेलो, आम्ही इथून जवळपास 400-500 किलोमीटर लांब त्यांच्याकडे त्यांना भेट देण्यात गेली, पण आमच्या एका भेटीमध्ये आमच्याकडनं न पैसे घेता आम्हाला पोच कोंबड्या दिल्या, ते सगळ्यात महत्वाचं. आणि सेम डे
आता ऍक्च्युली कसं आहे की आम्ही सगळ्यांना तसे हे करत नाही, आम्हालाही माणसं ओळखता येतात. आम्ही एवढ्या वर्षापासून बिझनेस करतोय, आम्हालाही माणसं समजतं की नक्की कोण आहे, कसं आहे, काय. आणि त्यानुसार मग आम्ही एक फक्त 10,000 रुपये ऍडव्हान्स घेऊन आम्ही तुम्हाला एक साधारण आपण किती 350 पक्षी टाकला, 350 पक्षी टाकलाय.
350 पक्षी टाकले,
आणि सरांकडे ऑलरेडी 100 पक्षी होता, त्याच्यामध्ये काही फायटर क्रॉस वगैरे त्यांना मी आता त्यासाठीच मी व्हिजिटला आलो की आपल्याला इथे काम चालू करायचं आहे, तर कुठेही आपल्याला एकही क्रॉस पक्षी दिसला नाही पाहिजे. तुम्हाला 2 फायटर मला क्रॉस दिसले, मी सांगितलं की हे तुम्हाला काढायला लागतील.
बरोबर.
सरांनी पक्षी ओळखले.
बरोबर आहे सर.
काय झालेलं आहे, आपल्याकडं लॉटमध्ये कोंबड्या मिळल्या नाही, जिथे मिळाल्या फक्त ते तुमच्याकडेच मिळालं. तसं आम्ही म्हणजे काकांना आम्ही फिरलो बऱ्याच ठिकाणी, कुठे 10 मिळतील, कुठं 5 मिळतील, कुठं 15 मिळतील, कुठं 20 मिळतील. अशा पद्धतीने आम्ही ज्यावेळेस 4-5 ठिकाणी गोळा केला त्याच्यामध्ये 2-3 कोंबड्या आम्हाला फॉल्टी आल्या. पण त्या ओळखायचं पण आम्हाला जमलं होतं. पण कसं आहे सर, तुम्ही स्वतः पाहिल्यानंतर मग ज्यावेळेस तुम्ही पारख करता त्या गोष्टीची, त्यावेळेस आम्हालाही ते काम करण्यात बरं पडतं. त्याच्यामुळे जे तुम्ही सांगितले की या या कोंबड्या तुम्ही काढून टाका, ते 4 ते 5 कोंबड्या
अजून काय, आम्ही इथे कुठल्याही प्रकारचं पिल्ल प्रोडक्शन सांगा किंवा अंडी विक्री सांगा, आम्ही काहीच केलं नाहीये.
अजून चालू नाही केलेलं अजून.
हा, जे आहे ते स्वतः सध्या हे करतायत. तर आता त्यासाठीच मी व्हिजिटला आलो. एक पक्षी आपला एक आठवड्यापूर्वी आला असेल आधी.
हा, येस,
8 दिवस झाले ना, 8
हा,
8 दिवस झाले.
दिवस.
8 दिवस झाले. 8 दिवसामध्ये आल्यानंतर तुमच्या इथे काय मॉर्टिलिटी वगैरे असा काय विषय झाला का?
नाही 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 नाही, एक कोंबडी मेली नाही.
नाही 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 नाही,
हा.
जी तुमची सर्व्हिस आहे सर, गाडी इथपर्यंत आली, आज 400 किलोमीटर रात्रीची गाडी ट्रॅव्हलिंग करून आली सर, एक पक्षीला काही झालेलं नाही.
हम्म. हम्म.
आणि जरी झालं तरी तुम्ही स्वतःची रिस्पॉन्सिबिलिटी घेताय की त्या तो आम्ही गृहीत धरत नाही, ते पक्षीचं तुम्ही ते आमची जबाबदारी आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर ते एक गोष्ट चांगली आहे. नाहीतर काय असतं की बाबा काही लोक 100 कोंबड्या पाठवून देतात, 20 मेला नाही, ती तुमची जबाबदारी आहे.
हम्म.
अशी अशी गोष्ट पण तुम्ही ठेवत नाही, ती एक लय आमच्यासाठी खूप चांगली.
हम्म. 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 कसं असतं माहितीये का, लोक काय करतात की थोडस नॉर्मल भाडं वाचवायला जातात आणि आणताना 10, 20, 25, 30 पक्षी मारून टाकतात.
हा नाही ना, पण आपण ते
आता जर मेल्यानंतर तुम्ही विचार करा की भाडं तुम्हाला तेवढंच जाते. आता आम्ही पक्षी पण आम्ही स्वतः डिलिव्हरी करतो, पिल्लू पण आम्ही डिलिव्हरी स्वतः करतोय.
तेवढंच भाडं जात. हा
याच्यामध्ये शेतकऱ्याला काय की जे जिवंत पक्षी त्याचे आम्हाला पैसे द्या आणि जे मेलेले पक्षी आम्ही तुमचे ते पैसे घेत नाही, तर हाही तुमचा फायदा होत असतो.
नाही ना, फायदाच आहे ना त्याच्यात, तोटा नाही ना.
ठीक आहे. हो.
कारण का माहिती आहे का, जर 10 पक्षी गेले तर शेतकऱ्याचं 5,000 रुपये नुकसान आहे ना, 6,000 रुपये आज.
हम्म. हम्म.
हे जर सर स्वतः सांभाळीत असत्यान तर मग उमेश पाटलांकडे नाही जायचं तर कोणाकडे जायचं हे सांगा ना.
बरोबर आहे. हम्म. बरोबर आहे. आता सर आपण कंपाऊंडकडे वळूयात. नक्की तुम्ही कंपाऊंड कशा पद्धतीने केलंय ते बघूयात आपण. तर मित्रांनो इकडे बघू शकताय, तर सरांचा जो भाग आहे ना, हा बघत असाल तर एक साधारण 30 फूट रुंद आहे आणि 36 फूट रुंद आहे आणि लांबीला असं भरपूर आहे.
36
1000 फुटे
हा, 1000 फुटाच्या आसपास, म्हणजे पूर्ण असे पट्टे या साईडला जे आहेत ना, याचे छोटे छोटे पट्टे 10-10, 15-15 फुटाच्या अशा सरी टाईपच यांच्या जागा आहेत. तर आता तुम्ही ते कंपाऊंड बघताय. तर सर हा 2 इंचाचा पोल वापरलाय तुम्ही, 2 बाय 2चा पोल आहे.
2 बाय 2चा आहे.
आणि ऍक्च्युली आता तुम्हाला दाखवायला याच्यामध्ये कसं आहे की आता नेट मारलंय, हा तिकडे मी तुम्हाला पुढे दाखवतो कशा त्याने.
बाहेरच्या साईडने दाखवतो.
तर कमी बजेटमध्ये करण्याचं कारण काय?
कमी बजेटमध्ये करण्याचं कारण सर तुम्हाला एक सांगू का, कमी बजेटमध्ये करायचं म्हणजे आमचं पहिलं पक्षावर जोर आहे, पक्षी चांगला झाला पाहिजे.
हम्म. हम्म.
नुसतंच त्यांना देखावा करायचा आणि देखावामध्ये त्यांना ठेवायचं ते उपयोग नाही ना.
हम्म.
पक्षाला काय पाहिजे, फक्त संरक्षण.
हम्म.
संरक्षण करण्याकरता आपल्याला आहे ना, तुम्हाला सांगू का, ती जी कोंबडी जाळी म्हणतो आपण, त्या जाळीत त्याचं भागलं जातं आणि हे जी हिरवी नेट लावली की बाबा बाहेरून कुत्री मांजर काय आलं तर पक्षी त्याला भिवून उडी मारू नये, त्याच्याकरता ती 50% मधली जाळी मारलेली आहे.
हम्म. आता काय करतात लोक की कोंबड्या 5-50 आणि शेड असे मोठे मोठे आणि कंपाऊंड एवढं भारी भारी करतात, म्हणजे डायरेक्ट प्रिकास्टचं करतात किंवा मग डायरेक्ट विटेचं बांधकाम करून करतात. आणि जेव्हा पक्षी खरेदी करायला त्यांच्याकडे पैसे नसतात,
मग त्याचा काय उपयोग? मग पक्षी घेऊन आपण
हा, मग पक्षी तुम्हाला मलाही सांगायचं की मित्रांनो कंपाऊंड आहे आपल्याला कशासाठी, तर मुंगूस येऊ नये, घूस येऊ नये, कुत्रे येऊ नये यासाठी आपलं
कंपाऊंड जे आहे हे 2.5 ते 3 फूट खाली गाडलेलं आहे. हे जे तार बाहेरच्या साईडला तार आहे आणि आतल्या साईडला आपण ग्रीन हे
हो, ते आपण ती तार कशी असते ती तुम्हाला दाखवतो पुढे मी कशी असते ते.
ते आपण 3 फूट गाडलेलं काय तर उद्या कुठले मुंगूस किंवा कुत्री खोदून आतमध्ये येऊ नये त्या पद्धतीने आपण केलेलं आहे.
बरोबर. तर ह्या पद्धतीने सरांनी कंपाऊंड केले. आता आपण शेडकडे बघूयात की कशा पद्धतीने शेड केलंय. म्हणजे खूप जास्त खर्च न करताना त्यांनी शेड तयार केलंय. एकदम साधं असं आहे. तुम्हाला सांगाल तर मी असं नाही की खूप चांगला फार्म आहे म्हणून त्याच्यावर आम्ही काम करणार आहे, असं काही माझं नसतंय. फक्त तुम्ही व्यवस्थित काम, इमानदारीने काम करणार असाल अशाच लोकांसाठी, लोकांबरोबर आपण काम करत असतो. तर सर हा काय जुगाड केलाय?
हा कोंबड्यांना सावल्यांसाठी आपण बनवलेलं आहे.
ओके.
सावली मिळावी त्यासाठी आपण.
मे महिन्यात आहे ना टेम्परेचर 40, 41, 42 वर बी जातं.
बरोबर आहे.
त्यावेळेस पत्रा शेडमध्ये कोंबडी बसू शकत नाही, उष्णता खूप असते. म्हणून त्याला ऊसाचं पाचाट टाकून गावठी पद्धतीने शेड बनवले की बाबा पावसा उन्हाळ्यात त्यांनी तिथं बसलं तर हवेशीर बसू शकतात पक्षी, तिथं खायलाही खाली टाकू शकतो.
बरोबर आहे.
त्याच्याकरता हे गावठी पद्धतीने केलेले की बाबा त्याच्यात त्याला काही खर्च नाही. 4 बांबू उभे करायचे आपण, पाचट वर टाकलं, पावसाळ्यात पाऊस येऊ नये म्हणून आपलं 100 रुपयाचा कागद टाकला, झालं काम.
ओके. आता तुम्ही बघू शकताय की इकडे मस्तपैकी पक्षी जो आहे हा व्यवस्थित इकडे थांबतोय.
त्याच्याकरता ते बनवले.
आता बाकी पक्षी तुम्ही बघत असाल तर इकडे बाकी पक्षी असं ऊन घेतोय, कारण ऊन ही खूप महत्वाचं असतं पक्ष्यांना. ठीक आहे, तर या पद्धतीने तुम्ही बघू शकताय. तर आता आपण शेडमध्ये जाऊयात. मध्ये कसं नियोजन केलंय सरांनी ते आपण बघूयात. तर सरांचं जे शेड आहे हे किती बाय कितीचं शेड आहे?
20 बाय 50.
20 बाय 50 म्हणजे 1000 स्क्वेअर फीटचं शेड आहे. म्हणजे याच्यामध्ये आपण साधारण 1000 पक्षी ठेवू शकतो.
हा.
आणि बसण्यासाठी तुम्ही बघू शकताय तर व्ही टाईप मध्ये केलंय, म्हणजे तिकडे आणि ह्या साईडला. म्हणजे काय होतं की पक्षी जो आहे, तुम्ही आधी असं सरळ सरळ केलं होतं का?
नाही नाही, हे पहिलं व्ही टाईप मध्येच केलेलं आहे.
अच्छा.
इथं गेट वगैरे केलं होतं आपण, ते नंतर मग मोकळं केलं आपण.
नंतर मी काय
हो.
व्ही टाईप मध्ये काय केलं माहितीये का, पक्षी असा उताराने ह्या पक्षाला वर बसायची सवय, त्यामुळं आपण ते व्ही टाईप केलं की बाबा अर्ध व्ही टाईप केलं ना, अर्ध लेवलला केलं.
हो.
अर्ध लेवलला काय केलं माहितीये का, की बाबा समजा इकडं नाही बसायचं मला, तिकडं बसायचं, किंवा त्याला तिकडं नाही बसायचं, इकडं बसायचे.
व्हरायटी ठेवली आपण पक्षींना बसायसाठी व्हरायटी ठेवलेली आहे.
बरोबर.
पक्षांकरता गेलं की त्यांच्या मनाने पाहिजे तिथं बसू द्या.
ऍक्च्युली हे केलं तर फायदा काय होतो माहितीये का, याच्यामध्ये पक्षी बसला ना की त्याची विष्ठा बरोबर खाली पडते, एकमेकांवर कुठल्याही पक्षावर पडत नाही, तर तो फायदा होतो.
हा, खाली पडते, एकमेकावर पडत नाही.
मित्रांनो तुम्ही इकडे बघू शकताय की एकदम म्हणजे साध्या पद्धतीने केलेले, जाळी तर लावलेलीच आहे पण मुर्गा जाळी पण लावलेली आहे. दुसरी गोष्ट सांगाल तर खाली कुठल्याही प्रकारचं बांधकाम न करताना फक्त पत्रा लावलेले आहे. इकडे अंडी देण्यासाठी अशा रीतीने तेलाचे डबे लावलेत, तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीने पूर्ण तेलाचे डबे आणि अंडेही कोंबड्यांनी दिलेले आहेत. तुम्ही बघू शकता प्रत्येक डब्यामध्ये अंडी, इकडे साईडला अंडे, तर या पद्धतीने अंडी सुद्धा आहेत. बसण्यासाठी तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने क्रॉस पूर्ण केले. तर साधारण ह्या शेडला किती खर्च आला होता?
ह्या शेडला तुम्हाला सांगू, याचे पत्रे जुने आहेत, जुन्या बाजारातून घेतलेले पत्रे आहेत.
हा.
आणि अँगलला काय आला असेल 5-25 हजार 50,000 रुपये खर्च तेवढाच, नाही तर आम्ही बाकीचा मटेरियल सगळा जुना घेतलेला आहे. कारण ह्याला नवा मटेरियल वापरून उपयोगच काय आपल्याला, काय दुसरं.
ओके. लोक मला कसं माहितीये का, मला लोकांचंही समजत नाही की निव्वळ आवाढव्य खर्च करतात, जेवढा स्वतःच्या घराला राहायला खर्च करत नाही लोक तेवढा ते कोंबडीला करतात.
ते गरजेचं नाही ना, ते कोंबडीला कळत नाही
तो
कोंबडीला रात्री बसण्यासाठी,
ना.
हा,
कोंबडी रात्री बसेल तर तिला साप किंवा घूस किंवा उंदीर ह्यापासून आपलं संरक्षण व्हायला पाहिजे, यासाठी शेड बांधायचा.
साप, उंदीर, घूस, मुंगूस बास.
खाली कोबा करायचा जेणेकरून आपल्याला स्वच्छता करता आली पाहिजे.
हा,
एवढंच करायचं सोडून लोक दुनियाभरचा खर्च करतात. म्हणजे असे असे शेड बघतोय मी.
नाही ना, मग
कोब्याला पण खाली आपण जी तुम्ही मासे जे आपली ही जाळी आहे ना, ही पण आपण कोब्याला केलेली आहे.
हम्म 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 हम्म
कोब्यात सुद्धा जाळी टाकलेली की बाबा
कोब्यात सुद्धा जाळी टाकलेली आहे
हम्म हम्म
त्या
आपण.
हम्म.
पक्षाला खालून
आता इकडे बघू शकताय तर वरपर्यंत पत्रा आहे आणि पत्र्याच्या टच पासून बाहेरून तर 2 इंचाचा गाळा आहे आणि आतून मुर्गा जाळी, ज्याला आपण कबूतर जाळी सुद्धा बोलतो किंवा चिक मॅच बोलतो, तर या पद्धतीने जाळी आपण लावलेली आहे. म्हणजे काय होतं की ह्याच्यातून आहे ना उंदीर वगैरे पण येण्याचा चान्सेस अजिबात नाही. कारण बऱ्याच ठिकाणी काय होतं की उंदीर येतो आणि अंडी खाऊन जातो, पिल्लं मारून जातो.
नाही येऊच शकत नाही त्याच्यातून.
त्यासाठी हे मला खूप आवडलं. म्हणजे काय केलं आहे बघा, कबूतर जाळी आणि बाहेरून 2 इंच गाळा आणि पूर्ण फ्रेमिंग करून त्यांनी ती जाळी मस्तपैकी फिट केलेली आहे. तर एक अंदाज की साधारण सेकंड जर घेतलं तरी किती खर्च आला असेल?
तुम्हाला सांगू का, तसा खर्च आहे ना ह्याच्यामध्ये आहे ना लाख 1.25 लाख 1.5 लाख रुपये डोक्यावनी पाणी गेले 1000 पक्ष्यांना. पण तुम्हाला त्या पद्धतीत मटेरियल मिळालं पाहिजे. आता आम्ही 6 महिने मटेरियल गोळा करीत होतो, आज पत्रा मिळाला, उद्या लोखंड मिळलं, परवा दिवशी जाळी मिळली.
हम्म
आम्ही जे घ्यायचे ना शक्यतो जुन्या ह्याच्यातूनच खरेदी केल्यामुळं हा पैसा वाचला तुम्हाला.
हम्म
पैसे वाचले ना.
हे जे पत्रे आहेत ना आता टोटल, हे पत्रे फक्त 18,000 रुपयाचे.
बरोबर. आज सांगाल तर 1000 स्क्वेअर फूटचा जर शेड तयार केला तर 2.5 ते 3 लाख रुपये कसाही खर्च येतो.
जस
हा, म्हणजे अडीच अडीच, हा, नव्यामध्ये अडीच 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 लाख, म्हणजे 2.5 लाखापर्यंत एक साधारण आला खर्च येतो. आज तुम्ही 1.5 लाखात केला, आज तुम्हाला 1 लाख वाचले, 1 लाखामध्ये 2000 पक्षी, 200 पक्षी आले तुमचे.
200 पक्षी येतात.
200 पक्षी आले म्हणजे रोजची तुमची 50 अंडी आली.
50.
बरोबर आहे. लोकांनी 10 लाखाचे शेड बांधले, त्याच्यामध्ये 100 पक्षी नाही. तर अशा गोष्टी हा होतात.
काय त्याचा फायदा?
तुम्ही इकडे बघू शकताय, तर इकडे मस्तपैकी असा तूस टाकलाय. तूस का टाकायचा असतो? जेणेकरून जो पक्षी असतो तो विष्ठा करतो, तो विष्ठा याच्यामध्ये सुकली पाहिजे, यासाठी आपण या पद्धतीने काय करायचं आहे, तर आपल्याला ते तूस टाकणं गरजेचं आहे. आणि 5 कोंबडी मागे आपण सांगतो की एक डबा लावणं गरजेचं आहे. त्यासाठी आता इथे बघता ही कोंबडी खूड आहे, ठीक आहे. तर अशा ज्या कोंबड्या खूड असतात, आता इथे बघा, इथे पण खूड आहे. तर ह्या पद्धतीने इथे बघा, ही खूड आहे, इकडे खूड आहे. तर काही कोंबड्या खूड आहेत, काही कोंबड्या अंडी द्यायला आलेल्या आहेत. तर ह्या पद्धतीने पूर्ण नियोजन इकडे बघू शकतात. इकडे असं बसायला या पद्धतीने केलेले. पण ह्याच्यापेक्षा सगळ्यात बेस्ट हा ऑप्शन असतो. याच्यामध्ये बघा, इथे कोंबडी बसली की तिची विष्ठा ह्या साईडला पडले का त्या साईडला पडते, बरोबर आहे. आता याच्यामध्ये काय होतं की कधी कधी पक्षाचा पाय अटकतो वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी होतात. याच्यामध्ये तो प्रॉब्लेम येत नाही आणि खूप मस्त असं नियोजन होतं. ठीक आहे. तर ह्या पद्धतीने मित्रांनो तुम्ही शेड करू शकता. किती बाय कितीचा आहे हा? 20 बाय 50.
20 बाय 50, 52चा आहे तसा, पण आपण 50 सांगतो.
ओके, ठीक आहे. ऍक्च्युली दिशा कसं आहे की 36 फूट असल्यामुळं याची दिशा ऍक्च्युली शेडची चुकलेली आहे.
हा, शेडची दिशा चुकली, जागे
हा, जागा अभाव, म्हणजे फक्त जी रुंदी आहे ती 36 फुटाचीच आहे. त्याच्यामुळं मग शेवटी शेड तयार करायचं तर आडव्या हिशोबाने, त्या हिशोबाने त्यांनी नियोजन केले. तर भविष्यामध्ये इथे काय प्लॅन चालू आहे? म्हणजे Dwit farm बरोबर काम करायचं की तुम्ही पर्सनली करणार आहे?
नाही नाही,
Dwit फार्म सोबत काम करणार आपण. आपल्याला काम मोठ्यामध्ये करायचंय. आपल्याला 500 कोंबड्यांवरती नाही थांबायचं. आपल्याला यात भरपूर ग्रोथ घ्यायची.
आता कसं आहे, पुण्यामध्ये सांगाल तर मी तुम्हाला लिस्ट दाखवली, माझ्याकडे 100च्या वरती तर नुसते सेव्ह नंबर आहेत पुण्यातले.
बरोबर आहे.
पण आतापर्यंत 2 वर्ष 3 वर्षापासून माझ्या कॉन्टॅक्टमध्ये असून पण मी अजूनपर्यंत पुण्यामध्ये काम चालू केलेलं नव्हतं. पण म्हटलं आता आपल्याला मार्केट करायचं, तयार करायचं, त्यासाठी आपण पुण्यामध्ये म्हटलं चालू करूयात. यासाठी तुम्हाला पहिला चान्स पुण्यामध्ये दिलेला आहे आणि त्याचा फायदा तुम्ही घेतला पाहिजे.
येणार ना फायदा.
आहे का नाही? इथे आपण ट्रेनिंग वगैरे घेणार आहे, म्हणजे इथल्याही लोकांना त्याचा चांगला फायदा होऊ शकतो, चांगल्या क्वालिटीची पिल्लं. आणि तुम्हाला ज्या कोंबड्या आल्या त्या क्वालिटी कशी वाटली तुम्हाला? म्हणजे 100%
म्हणजे प्युअर गावरानमध्येच येते क्वालिटी.
हा, आणि तुम्हाला
कारण quality करताना फिरतो.
क्वालिटी पाहिल्यावरतीच आम्ही पहिल्या
दुसरी गोष्ट, तुम्हाला मी एक सांगितलं होतं की पक्षी घेऊन जा आणि तिकडे वाटलं तर काय करा मी सांगितलं तुम्हाला?
बरोबर आहे.
परत पाठवून
हा, खराब वाटले तर आमच्या आम्हाला रिटर्न पाठवून द्या. भाडं देऊ नका, काय नका.
म्हणजे गॅरंटी म्हणजे कसं, आता काही ठिकाणी पक्षी बघितले एक आणि येतं एक. म्हणजे पक्षी ज्यावेळेस आपण बघायला जातो तेव्हा दाखवलं वेगळं जातं, पोचलं वेगळं जातं. पण त्या ठिकाणी तुम्ही जसं सांगितलं की बाबा पक्षी घेऊन जावा, आणि जो नाही आवडेल तो माझ्या माणसाकडे परत पाठवून द्या, याची पण तुम्ही जी गॅरंटी घेतली त्यासाठी आम्ही तुमच्यासोबत म्हणजे आम्हाला तुमच्यासोबत काम करण्याची आवड निर्माण झाली की बाबा ॲश्युरन्स.
नाही, माझं कसं माहितीये का, मला एवढंच माहितीये की आज जे पण शेतकरी आता सांगाल तुम्ही, समजा माझ्याकडून 500 रुपयाला खरेदी करताय का 600ला खरेदी करताय, तो विषय वेगळा आहे समजा.
हा, बरोबर आहे.
पण आपण जे समजा पिल्लं देणार आहेत भविष्यामध्ये आणि ती जर भविष्यामध्ये क्रॉस निघाली तर त्या शेतकऱ्याचं नुकसान किती होऊ शकते? म्हणजे कसं आहे की शेतकरी काय आशेने ठेवतो की बाबा मी गावठी कोंबडी आहे, आज समजा पाटील 600 विकतो, मी 400ला तर विकेन, 500ला तर विकेन, आणि त्याला जर ती क्रॉस कोंबडी आली तर त्याचं भविष्यामध्ये भरपूर असं नुकसान होतंय.
नाही,
नुकसान होऊ शकतं त्याचं, नुकसान होऊ शकतं त्याचं.
हा हा, मग कारण त्याची स्वप्न जे आहेत ते कुठे ती हा, त्याच्यामुळं कसं आहे की 100% ओरिजिनल गावठीमध्ये काम करणं किंवा मग ह्या गोष्टी, तर तुम्हाला क्वालिटी खूप चांगली वाटली.
भंगच होतात ना.
तुम्ही स्वतः रिस्पॉन्सिबिलिटी पक्षाची घेताय,
क्वालिटी एक नंबर आहे.
हम्म हम्म
त्याच्यासाठी आम्ही जास्त त्या गोष्टीला हे करतो की बाबा सर प्राधान्य देतो की
प्राधान्य देतो थोडं.
हम्म
तुम्ही ॲश्युरन्स घेता, नाही माझा पक्षी आहे ना, मी परत घेऊन जाईल तो कसा का असा ना, भले भले कधीतरी आता एका दोन महिने का आमच्याकडनं जे पक्षी मिक्स मध्ये आले, उद्या कदाचित ते पक्षी काढल्यानंतर ना तर आपल्याकडे सगळे 100% आता काय
हम्म हम्म हम्म. हो, आता ते आज तर मी तुम्हाला सांगणार आहे कुठले कुठले काढायचे आहेत. ते काढला की आपला 100% ओरिजिनल मध्येच होणार आहे, त्याचा
येस येस,
ओरिजिनल ओरिजिनल
विषयच नाहीये. कारण हा 1% आम्ही तर मी तर सांगतो की 1% म्हणजे लोक सांगतात की 90%, 90 10%, म्हणजे सांगतो की 1% पण नाही गेला पाहिजे.
आपल्याला 1% पण नंतर नाही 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 भेटलं.
हा, ते कसं आहे की समोरच्याला क्वालिटी तर क्वालिटी गेली पाहिजे, कारण समोरचा माणूस त्या हिशोबाने करतोय.
क्वालिटी गेली पाहिजे.
येस
जर क्रॉसमध्येच काम करायचं तर भरपूर देणारे आहेत.
नाही नाही, लय येत मग त्यांचं काय करायचं, एवढे लांब लांब यायला फिरलो, 500 किलोमीटर आलो आपण.
हा, आहे का नाही? आणि आणि 20 रुपयाचं पिल्लू जर 50 रुपयाला घ्यायचं तर मग त्यांनी तेच घेतलेलं काय वाटेल?
सर, तुम्ही म्हणले की आम्ही पक्षी पाठवून देतो, पण आम्ही काय म्हणले सर, आम्हाला तुम्हाला भेटायचे पक्षी एका साईडला, पण ज्यावेळेस आम्ही तुम्हाला भेटलो त्यावेळेस बऱ्याच गोष्टी आमच्याकडनं क्लिअर झाल्या की अशा
हम्म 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 हम्म. आता तुम्ही भेटायला त्या मी तर नव्हतो समजा, पण तुम्ही एक ते दोन किती दोन एक तास का जास्त वेटिंग केलंय,
हा, नव्हते
जास्त अडीच तास
2.5 तास वेट केला आणि
अडीच तास, अडीच तास वेट केला.
वेट केला ना तुम्ही.
आणि त्या तिथे ना आमचं ऑफिस होतं ना काय ना काय नाही.
नाही, काय नव्हतं, काय नव्हतं, काय नव्हतं,
लोक लोक लोकांना आम्ही सांगतो ना की ऍडव्हान्स टाका, तर लोक सांगतात का मग आम्हाला भेटायचंय.
काय नाही, माल आणून दाखवला आम्हाला.
ते 2000 रुपये ऍडव्हान्स टाकायला तर लोक एवढा हे विचार करतात.
गरज नाही.
मला सांगा, मी तुम्हाला 10,000 रुपये घेऊन मी तुम्हाला 2 लाखाचा माल पाठवला
बरोबर आहे ना,
नाही, बरोबर आहे.
आहे का नाही? आणि लोक 2000 रुपये ऍडव्हान्स द्यायला घाबरतायत का?
बरोबर आहे.
ते ऍक्च्युली कसं फसवणूक भरपूर झाली, सगळ्या गोष्टी असतात त्याच्यामुळं.
नाही, तसं नाही केलं पाहिजे. ते काय होतंय, बऱ्याच ठिकाणी फसवणूक झाल्यामुळे शेतकरी हा घाबरतोय पैसे देण्यासाठी.
हम्म. हो.
पण ज्यावेळेस आता आम्ही तुम्हाला ज्यावेळेस प्रत्यक्षात येऊन भेटलो त्यावेळेस सुद्धा आम्हाला बऱ्याच गोष्टी क्लिअर झाल्या.
हम्म.
आणि शेवटी तुम्हालाही विश्वास असल्याशिवाय तुम्ही आम्हाला पक्षी पाठवतात ना.
हो, ते तर आहेच ना.
त्या दिवशी तुम्ही जे 10,000 रुपये ऍडव्हान्स घेतले, नंतर ना इकडे येऊन रात्री गाडी तुमची 3 वाजता आली, आम्ही खाली करून घेतली, 3 वाजता तुम्हाला कॅश दिल्यावर तुमची गाडी गेलेली आहे.
हम्म हम्म हम्म. बरोबर आहे.
आम्ही तुम्ही म्हणजे ऍडव्हान्स
आता मार्केटमध्ये काय झालंय की लोक एवढे ऍडव्हान्स देत आहेत काही लोकांना, आणि त्यांना पक्षी पण भेटत नाहीये, काय नाहीये, तर त्यांना काय सांगाल तुम्ही?
हा, मला मग काय म्हणायचे, शेतकरी ॲडव्हान्स देतो ना, शेतकऱ्याला थोडं कळलं पाहिजे ना नॉर्मल.
हम्म हम्म
की बाबा मी ॲडव्हान्स देणार नाही, पण मला पक्षी then पैसे घे. पण पक्षी घेताना
नाही, ऍक्च्युली कसं माहितीये का, ऍडव्हान्स का घ्यायचा असतो की एक ऑर्डर असते ती एक फिक्स होऊन जाते.
ते फिक्स होऊन जाते.
हा, त्याचं नॉर्मल.
होऊ द्या ना, नॉर्मल द्या ना तुम्ही.
पण लोक आज मी मला असे कॉल येतात, सर मी 2 लाख दिलेत, मी 5 लाख दिलेत, मला अजून पक्षी आला नाही, हे नाही.
नाही एवढे
मला काय सांगायचं, तुम्ही एवढा ऍडव्हान्स देताच कशाला,
नाही.
हा, तुम्ही 5-10 हजार रुपये ना सरांना जाऊन.
द्यायची गरज काय आहे तुम्हाला?
त्यावेळेस तुम्ही पण त्या दिवशी तुम्ही स्वतः म्हणले की थोडस एवढे पैसे द्यायची बी गरज नाही. त्या पद्धतीने माझं म्हणणं काय, आणि काही ठिकाणी लोक बार्गेन करायला जातात की बाबा मला 350चा पक्षी, अरे ह्यांच्याकडे 350ला आहे, मग आपल्याला 320ला बघतोय.
हम्म हम्म
पण माझं म्हणणं काय की 1 ते 4 महिन्यापर्यंत तुम्हाला कळत नाही ते पिल्लू कुठल्या क्वालिटीचं आहे.
हम्म आता तुमच्या समोर एक मी कॉल केला होता,
तर
हा,
नाही, बरोबर.
फोन स्पीकरला ठेवला.
आमच्या समोर सरांना बरेच कॉल आले गेलेले आहेत की सर मी हा पक्षी घेऊन पस्तावलोय की बाबा हा मला असा लागलाय तसं लागलाय.
हो. हम्म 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 हम्म.
काही ठिकाणी लोक म्हणजे 50 रुपयाकडे बघतात, पण नंतर मग त्या पक्षाची किंमत काय होते हे ते स्वतः अंदाज लावू शकत नाही.
हा,
कारण
आणि त्याच्यामध्ये काय होतं की एकदा माणूस फसला ना की तो डिप्रेशनला जातो. दुसरी गोष्ट त्याचे जे टायमिंग आहे,
अहो
नाही, मला जेवढ्यांदा सर तुम्हाला भेटलोय ना तेवढ्यांदा जे तुम्हाला कॉल आलेले आहेत त्यावरूनच अंदाज लावला की सर जे आहेत ते ह्या 100% मध्ये काम करतात, जेणेकरून त्यांना तुम्हाला ज्या पद्धतीचे कॉल येतात नाही सर आम्ही एवढे पक्षी घेतले आम्हाला गिऱ्हाईक भेटत नाहीये किंवा आमच्या पक्षींना असे हे नाहीये की बाबा आम्हाला फेक पक्षी लागलेत.
आज मला सांगा. हम्म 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 हम्म. दुसरी गोष्ट, तुम्हाला सर्व्हिस कशी वाटली? म्हणजे पिल्ल दिल्यानंतर, म्हणजे असं असतं की पिल्ल द्या, कोंबड्या द्या, तुमचं तुम्ही करा.
नाही नाही सर, ज्या दिवशीपासून आम्ही पक्षी घेतलेले आहेत त्या दिवसानंतर ना जेवढ्याही वेळा आम्हाला गरज पडली की बाबा कोंबडीला असं झालंय तसं झालंय कुठलं औषध द्यायचं, मी रात्रीच्या 10-10 वाजता पण तुम्हाला फोन केलेला आहे सर.
हम्म हम्म हम्म
त्याबद्दल म्हणजे तुमची जी सर्व्हिस आहे त्या बाबतीत मी कुठंच कॉम्प्रोमाइज नाहीये
हम्म. आज मला काय सांगायचं की आपण एखादी मार्केटमध्ये 500 रुपयाचं इलेक्ट्रॉनिक वस्तू घेतो, त्याला पण लोक गॅरंटी वॉरंटी देतात, ठीक आहे.
बरोबर आहे,
कॉल सेंटर असतात किंवा बाकीच्या गोष्टी असतात. तर तुम्हाला कसं की आज आपण समजा हा पक्षी देतोय, हा पक्षी दिल्यानंतर त्याच्यामध्ये पण तुम्हाला मेन म्हणजे तुम्हाला त्या गोष्टीतलं काही नॉलेज नाहीये आणि अशा वेळी तुम्हाला जर कोणी माहिती नाही दिली तर तुमच्याकडे 100% नुकसान होणारच आहे. तर जे मी तर सांगतो की जे जे पिल्ल विक्रेते आहेत किंवा कोंबड्या विक्रेते, त्यांनी कमीत कमी सर्व्हिसवर लक्ष द्या.
प्रश्नच नाही ना.
तर मला हे नाही की मी लोकांनी माझ्याकडूनच घेतलं पाहिजे, तुम्ही चांगल्या चांगल्या कंपन्या आहेत त्यांच्याकडून घ्या, पण त्यांच्याकडून सर्व्हिस भेटणं खूप महत्वाचं आहे, नाही तर भरपूर असं नुकसान होतंय लोकांचं त्याच्यामुळे.
सर्व्हिस
ठीक आहे.
काय सांगायचीच गरज नाही. आता सरांनी जे सांगितलं त्यांची सर्व्हिस आम्हालाच माहिती आहे. आम्ही एक महिन्यात सरांचं काय आहे ते पाहिले.
हम्म
विशेष म्हणजे ना, मला एकच म्हणायचं, कुणी कुणाला माल द्याऊ द्या, पण फक्त शेतकऱ्याचा फोन उचला, कारण शेतकऱ्याचे पैसे कष्टाचे पैसे, त्यांना फसू नका.
हम्म. बरोबर आहे. नाही, किमान कसं माहितीये का, ज्यांना तुम्ही माल दिलाय ना त्यांचा तरी उचला, त्यांना तरी नॉर्मली सर्व्हिस द्या.
हा त्यांना सर्व्हिस तरी द्या.
नाही तुम्हाला कॉल, आता समजा ठीक आहे, आता आपण व्हिडिओ बनवतोय, या व्हिडिओ बनवत असताना कॉल आले तर आपण ते रिसिव्ह नाही करू शकत, पण त्याच्यानंतर तरी त्यांना कॉल करणं हे आपलं काम आहे.
हा हा बरोबर आहे. कॉल केला
सर.
कारण
पाहिजे.
तुमच्या त्या रिस्पॉन्समुळेच तर आम्ही तुमच्या सोबत आहे की ज्या पद्धतीने तुम्ही सर्व्हिस देताय.
हम्म
आज जो माणूस जशी सर्व्हिस देतो त्याच्याकडे तशी लोक आले येतात.
बरोबर.
ज्या पद्धतीची तुमची सर्व्हिस आहे की तुम्ही एनी टाइम म्हणलं ना की बाबा या पक्षाला असं झालंय, तुम्ही तातडीने जे औषध सांगाल ते आम्ही देऊ. पण ते जर गायडन्स नसेल तर ते उपयोग नाही त्या धंद्यामध्ये.
बरोबर.
धंदा करण्याचा गायडन्स.
आता आपला माल आला तेव्हा तुमच्याकडे पण माल होता, त्याला म्हणजे इन्फेक्शन
येस, त्यात कंपॅरिझन नाही केलं झालं तुमच्याकडनं कधीच की बाबा.
म्हणजे बाकीचे इन्फेक्शन पण होतं त्यांना, तर आपण जे मेडिसिन वगैरे सांगितलं त्याचा रिझल्ट आला का तुम्हाला?
हा, बरोबर.
ना, 100%, 100%.
पक्का 100%
म्हणजे डॉक्टर वगैरे बोलवायची गरज लागली?
एक पक्षी आजारी नाही माझा, डॉक्टर बोलायची
गरज नाही लागली आम्हाला डॉक्टर बोलवायची गरज नाही लागली.
हम्म.
गरज नाही लागली.
तर पाटील डॉक्टर असलो काय कुणाला बोलवायचे, सगळंच कळतं इथं बसल्या जागा फोनवर.
हम्म.
एक मेसेज टाकला तर लगेच रिप्लाय येतोय त्याला की औषध देऊन टाका, सगळं
हम्म. हम्म.
आता ते मेसेजची पण नाही, तुम्ही व्हिडिओ कॉलवरती पण आम्हाला बऱ्याच गोष्टी सांगितल्या की बाबा
बरोबर आहे.
हम्म.
अशा पद्धतीने एवढी क्वांटिटी द्या. म्हणजे आपल्याला माणूस जे पाहिजे होतं ते आपल्याला जे म्हणजे
ओके. तर आता जसे आमची सर्व्हिस असते तशी आपल्याला भविष्यामधून इथून इथल्या लोकांना सर्व्हिस द्यायची आहे,
जसं माणूस पाहिजे तसं मिळालेलं आहे. येस, 100%.
बरोबर आहे,
बरोबर आहे? हा, आणि यासाठी कसं आहे की हा ऍक्च्युली बिझनेस असा आहे की हा एकटा उमेश पाटील नाही करू शकत,
बरोबर आहे.
नाही, बरोबर आहे.
याच्यामध्ये तुमच्या सगळ्यांची साथ आपल्याला लागणार आहे, तरच आपण मोठं काम करू शकतो.
आता आज हे आम्हाला ओळखलं जाणार आहे, हा Dwit फार्ममुळेच ओळखलं जाणार आहे.
हम्म.
आम्ही उमेश पाटील सर.
हो, आता बरेच लोक काय करतात माहितीये का, म्हणजे आमच्या चॅनल मार्फत पक्षी घ्यायचा, आमच्याकडून मार्केटिंग करून घ्यायची आणि मग स्वतः स्वतः पर्सनल पर्सन चालू करतात.
हम्म हम्म
आणि याच्यामध्ये काय होतं की मग त्यांच्यामध्ये थोडासा फ्रॉडनेस येतो आणि मग लोकांना फसवायचं कामं चालू करतात. आणि हा,
ते नाही झालं पाहिजे हो. शेतकऱ्यांना तुम्ही कशाला फसवा, तुम्ही धंदा करा ना, कोण नाही म्हणते तुम्हाला, पण शेतकऱ्याला फसवू नका.
हम्म, बरोबर आहे,
त्याचे कष्टाचे पैसे, त्याचे फुकटचे पैसे नाहीये.
बरोबर आहे.
त्याच्याकरता धंदा सगळ्यांनी करावं, आमचं काय म्हणणं नाही.
हम्म. हम्म.
पाटलांकडे जा, कुणाकडे जा, पण जो माणूस क्लिअर आहे ना त्याच्याकडे तुम्ही जा.
बरोबर आहे.
त्याने आपल्याला साथ दिली पाहिजे, नाही अशा माणसाला
लोक गाड्या घोड्या बघून
गाड्या गोड्या बघून लोकांच्या गाड्या गोड्यांना काय करता, आपला पक्षी जागला पाहिजे इथं. ते पाटलांनी फोन उचलला पाहिजे की नाही बाबा हे औषध द्या, म्हणजे ते काम क्लिअर होऊन जाईल तुमचं.
लोकांनी गाड्या घोड्या बघून स्वतःच्या गाड्या होत्या त्या पण विकायची वेळ आली.
हा, शेतकऱ्याची गाडी विकायची वेळ आली तेवढंच पळायचं.
नाही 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 नाही, ह्यात काम करणं महत्वाचं आहे, लक्ष घालणं महत्वाचं आहे की तुम्ही गाड्या घोड्या घेऊन फिरू शकता, पण जे ह्यांची काळजी घेणं आहे.
हम्म. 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 हम्म.
आज तू सुरुवातीला तुमच्या कोंबड्या ज्यावेळेस आमच्याकडे आल्या घाबरत होत्या, आम्ही इथं थांबलो तर ते शेडच्या बाहेर जात होते.
हम्म. हम्म.
आज त्यांना आमच्या बाबतीत आवड निर्माण झाली तर ते स्वतः जवळ येतात. एक आवाज दिला तरी सगळे पक्षी आमच्या जवळ आताही येतील.
हम्म. बरोबर आहे. तर बरोबर आहे.
सवड पाहिलं, आवड पाहिजे त्याला.
तर धन्यवाद. व्हिडिओ खूप मोठा होतोय.
येस येस,
नमस्कार.
तर Okay.
नमस्कार, thank you. सगळ्यांनी विजिट द्या. सर सुद्धा स्वतः इथं सेशन घेतील सगळ्यांनी त्या गोष्टीला, आणि सरांच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा सगळ्यांनी.
हम्म. ओके, धन्यवाद.